शिक्षण आणि पदवीने एम बी बी एस असलेले मराठीतील एक नामवंत अभिनेते, स्टार प्रवाहावरील राजा छत्रपती या मालिकेपासून प्रसिद्ध झालेले डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. Doctor Amol Kolhe यांचा जन्म पुण्याजवळील नारायणगाव येथे झाला. आधीपासून छत्रपती संभाजी महाराजांना आदर्श मानणारे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी स्वराज्याचे दुसरे अभिषिक्त छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवावा यासाठी त्यांनी स्वतःचे घर विकून स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेची निर्मिती केली आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवला. दोन हजार चौदा पासून डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवसेनेमध्ये काम करण्यास सुरुवात केली, तेव्हा ते शिवसेनेचे प्रचार वक्ते, उपनेते म्हणून काम करत होते. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये पुणे जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख म्हणूनही कार्यभार सांभाळला. पुढे एक मार्च दोन हजार एकोणीस रोजी अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तेव्हा दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने त्यांना शिरूर खासदार मतदारसंघातून उमेदवारी दिली. त्यावेळी त्यांनी घोड्यावर बसून प्रचार केला म्हणून देखील ते चर्चेमध्ये आले. भाजपचे वारे असतानाही भरपूर मतांनी विजय मिळवला आणि खासदार झाले. त्या साली राष्ट्रवादी काँग्रेसचे केवळ चार खासदार निवडून आले होते, त्यामध्ये अमोल कोल्हे यांचाही समावेश होता. आता येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुणे शहर, बारामती, शिरूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर, सुप्रिया सुळे यांच्यासह डॉक्टर अमोल कोल्हे यांनीही आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. सतराव्या लोकसभेच्या पहिल्या वर्षी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना संसद रत्न पुरस्कार जाहीर झाला आहे. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते निवडणूक लढवत आहेत. त्यांचा हा प्रवास किती वेगाने व कोणत्या दिशेला जाईल हे पाहणे खूप रोमांचक राहील. अशाच माहितीसाठी व अपडेटसाठी पाहत रहा city now.